जिल्हा निवडणूक विभागही सज्ज झालाय. त्यासाठी मतदार राजाचं अमूल्य मत त्रिस्तरीय सुरक्षा कवचामध्ये सुरक्षित असल्याचं प्रात्यक्षिक ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात दाखवण्यात येत आहे. ईव्हीएम मशीन्समध्ये मत टाकल्यानंतर आपलं अमूल्य मत ज्या उमेदवाराला दिले त्याची पोचपावती व्हीव्हीपॅट मशीनमधून येत असल्याचं प्रात्यक्षिक येथील कर्मचारी मतदारांना दाखवत आहेत. त्यामुळे ईव्हीएम विरोधात ओरड करणाऱ्यांना व्हीव्हीपॅटद्वारे चपराक बसली. प्रत्येक निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम मशीनबाबत काही जणांकडून शंका व्यक्त करण्यात येत असतात. मध्यंतरी काही राजकीय पक्षांकडून ईव्हीएम मशीनऐवजी मतदान पत्रिकेचा वापर करण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे केली होती. त्यावर उपाय म्हणून निवडणूक आयोगानं याबाबत मतदारांमध्ये जागृती करण्याचं काम सुरू केलं आहे. त्यानुसार ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनवर मतदानाचं प्रात्यक्षिक करून दाखवण्यात येत असून यात मतदारानं मतदान केल्यानंतर ते कुणाला दिलं हेही दिसतंय. व्हीव्हीपॅट मशीनमधून येणाऱ्या पोचपावतीमध्ये मतदारांना करण्यात आल्यानं मतदान प्रक्रियेत पारदर्शकता पाहावयास मिळते.